चांगलं झालं मला राजकारणात मी मी भेट नाही आहे राजकारणासाठी मी योग्य नाही तुम्हाला लता बोलणारे खोटे बोलणारे पैसे खाणारे असेच लोक पाहिजे आणि तुम्ही आलो असतो तर मला निवडून आलो असतो तर, तर याचा काय प्रयोग केला असता कुठे बारामती केला असता बसमचा मला निवडून न दिल्यामुळं पण मला अजिबात इच्छा नाही आत्ता जरी मला कोणी परिषद जरी देतो म्हटलं तरी मला नको मी पूर्णपणे राजकारणातून बाहेर आहे काही ना काही दिलं तरी मला नको ऐकत आणि आयुष्यातील माझी सगळ्यात मोठी चूक कोणती असेल दिल्ली सोडून मी इथे तुमच्यासाठी इथं कर, करावं म्हणून इथे आलो आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक झाली आणि काय लोक आहेत का माझ्या बरोबरचे सहकारी मला इथं आणि त्यांना त्यांना आम्ही विश्वास ठेवला किती मंडळी काय काय मला ब्लॅकमेल केलं त्या सगळ्यांचं मला तुम्हाला सांगायला नको आणि हे